भाऊ, काय भाव गेले आज?
आज 1685.
1685 रुपये गेला कांदा. ठीक आहे, हा कांदा आहे मित्रांनो, 1685 रुपये गेला.
हो.
काय वाटतं दादा, काय बाजारभाव चालू आहे आता सध्या सरासरी?
काय नाही, हाच कांदा मागच्या आठवड्यात 2100 2200 जायला होता. या आठवड्यात मार्केट डाऊन झालेलं आहे आणि गुजरातमध्ये 200 रुपये क्विंटलला भाव दिलाय तिथल्या कृषी मंत्र्यांनी, सरकारने.
हां, सरकारने. हां,
महाराष्ट्रामध्ये त्या पद्धतीचं कोणतंही धोरण नाहीये. महाराष्ट्रातले मंत्र्यांनी कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय नाही. त्याच्यात या कृषी उत्पन्न बाजार समितीचे दिलीप काका बनकर हे तर आपले मोठं नेतृत्व आहे, त्यांनी या कांद्याचा प्रश्न तिथं विधिमंडळात मांडला पाहिजे आता पावसाळी अधिवेशनामध्ये.
योगायोग आता अधिवेशन पण चालू आहे. काकांनी याचा प्रश्न मार्गी लावला पाहिजे. सरकारला शेतकऱ्यांची परिस्थितीची जाणीव करून दिली पाहिजे. गेल्या 2 महिन्यापासून आमच्या भागात पाऊस चालू आहे, दिंडोरी तालुक्यात करंजवण गावचे आम्ही. आणि ओला दुष्काळ पण जाहीर केला पाहिजे. लोकांनी सोयाबीनी पेरल्या त्या पूर्ण खराब झालेल्या आहे. आज या कांद्याची परिस्थिती इतक्या दिवस ठेवून वजन घटून त्याचं मोल शेतकऱ्याला भेटत नाही. याची कुठंतरी सरकारने
म्हणजे जेव्हा कांदा काढला तेव्हा पण सरासरी हेच रेट 12, 13, 14 रुपये.
हेच रेट होते आणि आज बी तेच आहे. म्हणजे वजन घटून त्याचा कुठल्या प्रकारचा शेतकऱ्याला पाहिजे असं त्याचं मोल झालं नाही.
बरोबर.
हे सगळं माती मोल आहे, नाफेडनी खरेदी केलं पाहिजे.
नाफेड नाही खरेदी चालू केलेली नाही.
त्यानंतर केंद्र सरकारने बी ते बांगलादेशच्या बाउंड्रीविषयी काही प्रश्न असेल तो बी लवकरात लवकर मार्गी लावण्याचं काम केलं पाहिजे, अशी आम्हाला अपेक्षा आहे.
तेव्हा बाजारभाव कुठंतरी
आणि बाजारभाव कुठंतरी 200-400 पुढं सरकल. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या माध्यमातून हे सरकारपर्यंत पोहोचल अशी आम्ही अपेक्षा करतो.
नाही पोचलंच, पण मग याच्या मार्गी पोचलं तरी त्याचं अवलंबन व्हायला पाहिजे का शेतकऱ्यांचा आवाज गेला पाहिजे.
अवलंबन झालं पाहिजे. आता आपले खासदार आहे, त्यांनी तर बऱ्याच वेळेस ते गोष्ट संसदेत पण मांडली भाऊ शेतकऱ्यांचं कुठंतरी, पण शेवटी मॅज्युरिटी त्यांच्याकडे, त्यांनी शेतकऱ्याच्या नावाखाली कुठंतरी राजकारणाची पोळी भाजायची आणि राजकारण करायचं, एवढ्या गोष्टी केल्या भाऊ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 3 July 2025, वार गुरुवार, सकाळचे वाजले 8:30 ते 8:45 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याची live बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जी आवक आहे, आज 2 शेड पूर्ण पॅक आहे आणि उर्वरित जी आवक आहे ट्रॅक्टरची जवळपास 4 लाईन या आपल्या ग्राउंडवरती. तर मित्रांनो, आजचे काय बाजारभाव निघत आहेत, दररोज बाजारभाव बदल होतो दिवसेंदिवस आणि बाजारभाव कमी कमी होत चालले मित्रांनो. तर बाजारभावाची जी नाफेडची खरेदी आहे, ती नाफेडची खरेदी प्रत्यक्षात आज पण चालू झाली की ते आपण बघूया. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. तुम्हाला आधी ट्रॅक्टरमधील नंतर पिकअपमधील दोन्ही पण बाजारभावाचा एक सरासरी अंदाज व्हिडिओ बघायला मिळेल. आपल्या चॅनलला farmassetला कनेक्ट करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आज थोडं बाजारभावात थोडं सुधारे जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टरमधील पहिल्या नगापासून तर पिकअपमधील सगळे बाजारभाव, हे पहिल्या शेडमधील जे बाजारभाव आहे ते पण आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टर आणि पिकअपचे सरासरी बाजारभाव आजचे काय चालले तर जाणून घेऊ. चला, 1500 रुपये गेला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये पहिलाच नग आहे, 1500 रुपये. पालखेडचा कांदा आहे मित्रांनो, पालखेडचाच आहे दादा. काय गेला माऊल्या?
1614 रुपये, 1614 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1614. दोंडगाव का? बियाणं कोणतं आता? किती गेलो?
1551.
1550 रुपये. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये डबल पत्ती कांदा आहे, 1550 रुपये. नांदूर का? ठीक. काय बघायला हो काका? 1650 रुपये, 1651 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. 55 आहे का? ठीक आहे, 1655 रुपये. क्वालिटी जबरदस्त. बियाणं कोणते काका हे? प्रसादचं गुलाबी. ठीक. तसे पूर्ण 1500 रुपये. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, 1500 रुपये. कुठले आता? 562 रुपये खादे, 562. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, डबल पत्ती साईज बघू शकता कांद्याची, कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे आता कांदा? तालुका? 1660 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा याचं? प्रसाद गुलाबी. कांदे कसं काय निघू राहील चाळीमधून आता?
असेच निघून राहील.
खराब किती निघतं ट्रॅक्टर माग?
खराब काहीच नाही, म्हणजे थोडाफार निघता, एक दोन कॅरेट होत.
ठीक आहे, 1-2 कॅरेट खराब निघते. ओके. आपण कुठले काका? लोखंडेवाड्याचे. कांदे झाला का निलाव झाला आपला? ओके, चालेल, धन्यवाद. काय गेली दादा गोल्टी? 820 रुपये गोल्टी. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, 820 रुपये. कुठले दादा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो या कांद्याची, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये, डार्क कलरमध्ये. काय भाव झाला दादा? 1600 पूर्ण. कुठला आहे कांदा? कसबे सुके नाही, 1600 रुपये. गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, गोळा माल आहे पूर्ण. काय भाव झाला? 1760 रुपये, 1760 रुपये झाला मित्रांनो, 1760 रुपीज. कुठले दादा कांदा? पिंपळनेरे. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. किती गेली दादा? 800 रुपये. कुठली गोल्टी? सोनजा. काय भाव झाला हो दादा?
1660.
1660 रुपये, 1660 रुपये. कुठला दादा कांदा? कुठला आपला? चौसाळ्याचा कांदा आहे मित्रांनो, 1660 रुपये. क्वालिटी बघू शकता मोठ्या साईजमध्ये. किती गेला माऊल्या? 1801 रुपये, 1801 रुपये. मीडियम साईजमध्ये मित्रांनो डबल पत्ती कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणते दादा आहे? प्रसाद गुलाबी का? ठीक आहे, 1800. गेलो दादा?
हा.
काय भाव गेला?
1459.
1459 रुपये, 51 आहे ना?
हो.
1400.
चौसाळे.
ठीक आहे. चौसाळ्याचा कांदा मित्रांनो ॲव्हरेजमध्ये, क्वालिटी बघू शकता कांदे, 1450 रुपये. भाऊ किती गेला?
13 का.
1351. कमी गेला का आज? का माल दुसरा आणला?
माल दुसरा.
ठीक आहे.
1155.
1155 रुपये ॲव्हरेजमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1155 रुपये. लोणवाडी का? 1000 रिजेक्शनमध्ये का? ठीक आहे, 1000 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता ॲव्हरेजमध्ये रिजेक्शन. कुंभारी पचकेश्वर.
1752 रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये 1752 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा हे? गाव कोणतं आपलं? तालुका?
कळवण.
कळवण तालुका. ठीक आहे. सुळ्याचा कांदा आहे, 1752 रुपये, 1750.
1555.
1555. हा पण मीडियम साईज मध्येच आहे, 1555 रुपये मित्रांनो. गावठीमध्ये कोकणी माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. खिराड कळवण का? बियाणं कोणतं आहे आपलं? घर. काय भाव गेला हो दादा?
1580.
1580 रुपये. कुठला आहे कांदा?
किरवाड्यावानी.
शिरवाडी वणीचा कांदा आहे, 1580 रुपये. 1600ला 20 रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. शिरवाडे 1800 रुपये गेला मित्रांनो. गोळा साईज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1800 रुपये, 1800, 1800. गोळा माल आहे. 1651 रुपये, 1650 रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कलरफुल आहे. आंतरवेली तुमचा काय बघायला आज? 1700 रुपये. ठीक आहे, 1700 रुपये गेला कांदा मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, कोकणी माल आहे गावठीमध्ये. 1700 रुपये. गवळीपाड्याचा कांदा आहे मित्रांनो. शेतकरी तुम्ही ना? ते बियाणं कोणत्या भाऊ आहे? घरगुती. कसं काय निघू राहिले माल?
चांगलं आहे.
चाळीमध्ये होते का?
नाही, घर आपल्या घरात.
घरात होते. किती खराब निघाले ट्रॅक्टर माग?
2 एकर.
ठीक. किती गेला? 1600 रुपये गेला का? ठीक, ओके. काय भाव गेला काका आपला? 1514 रुपये हा जाईल मित्रांनो. ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता.
क्या रेट गया भैया?
हा जाईल एक 1514. ठीक आहे. कुठला आहे आपला कांदा? धनोलीचा कांदा आहे मित्रांनो. 1514 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेजमध्ये माल आहे, गावठी कांदा आहे. ठीक आहे. कसं काय निघू राहिले कांदे? कसं काय तिकडे? चांगले निघताय अजून. ठीक. बोलूया. 1550 रुपये, 1551 रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज, ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठला आहे दादा कांदा? ठीक. किती गेला काका?
1600.
1600 रुपये. मीडियम साईज मध्ये, कलरफुल आहे, डबल पत्ती. कुठला आहे कांदा?
पिंपळणारे वडनेर.
वडनेरचा आहे का? ठीक आहे. बियाणं कोणतं याचं?
प्रसाद.
प्रसाद. काय भाव गेला हो दादा? किती गेला?
1500.
1535 रुपये. वारे किती? 1700 रुपये. सोनजांब. ठीक आहे. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, सुपर क्वालिटीमध्ये, ड्राय माल आहे, कलर चांगला आहे कांद्याला. बियाणं कोणतं काका हे?
आंबरचं आहे.
आंबरचं बियाणं आहे. साठवले कांदा चाळीमध्ये? कसं काय निघू राहिला?
एकदम चांगलं आहे.
किती कॅरेट खराब निघतं तरी एवढ्याच?
एक कॅरेट.
एकच निघाल. ठीक. किती गेला माऊली? 1700 गेला का? 1500 रुपये. ठीक आहे, 1500 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1500 रुपये. चिंचखेड ना? मोडी. मित्रांनो, पिकअपची पहिली लाईन आहे आणि पहिलीच गाडी. काय बाजार हो गेला आपण जाणून घेऊ, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. क्वालिटी जवळ 40 ते 45 पर्यंत साईज आहे, ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याचा. दादा, काय बघायला आज? 1200 रुपये पूर्ण गेला. याच्या आधी आणला होता कांदा?
गाडी काढली आज.
पहिलीच गाडी काढली, 1200 रुपये गेला. ठीक आहे, 1200 रुपये गेला. मित्रांनो, काय परिस्थिती वाटते भाऊ? माल कस काय निघू राहील चाळीमधले?
खराबच होऊ राहिले सध्या.
सध्या खराब व्हायला लागले माल, पण ॲव्हरेज बाजारभाव नाही त्या भावात.
मार्केट नाही त्या मापात.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. मित्रांनो, याची क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये साईज आहे याची, 45 ते 50 प्लस साईज आहे. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्ण. कुठला आहे काका कांदा?
नंदुरबार, नंदुरबार.
नंदुरबारचा कांदा आहे. किती गाडी भरेल?
हा,
किती क्विंटल भरेल गाडी?
32-33.
32-33 क्विंटल माल भरेल मित्रांनो. ट्रॅक्टर एवढा कांदा भरेल पिकअपमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती आला आता भाव? किती गेला? 1530 रुपये. नंदुरबार. बियाणं कोणतं यायचं?
काय सांगताय?
नाही सांगता. ठीक. किती कॅरेट बसते एवढ्या गाडीत तुमच्या?
हा,
कॅरेट किती बसले याच्यात कॅरेट?
कॅरेट
का अंदाजेच भरत आहे? अंदाजे. ठीक आहे. गाडी भरेल बघा मित्रांनो, किती फुल माल भरेल. भाऊ किती गेला हो दादा? 1551 रुपये, 1550 रुपये डबल पत्तीमध्ये. कलर बघू शकता कांद्याचा. कुठले आहे दादा कांदे?
खेडगाव, खेडगाव.
बियाणं कोणतं यायचं?
याचं मीरा गुलाबी.
ओके, मीरा.
मीरा.
क्वालिटी 802 रुपये. गोल्टा साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. 802 रुपये. कुठले आहे दादा? 1504, 1504 रुपये, 1504. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, डबल पत्ती. कुठले कांदे गेले माऊली? 525 रुपये. रिजेक्शन आहे, 525. काय भाव गेले बोला?
1552.
1552. कुठला आहे कांदा काका? कुठला कांदा आहे? ब्राह्मण गावचा कांदा आहे मित्रांनो. 1552 रुपये. क्वालिटी बघू शकता, 1550 रुपये कांदा. 1501 रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळगावचाच कांदा आहे. 1501 रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, ड्राय आहे पूर्णपणे. मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारावर चालू आहे. सरासरीचे जे कांदा बाजाराव आहे ते थोडेफार आज सरकले मित्रांनो. ते 12, 13, 14 रुपयेपर्यंत चालू होते. ते आज 15, 16, 15, 16, जास्त करून 15 ते 16 रुपयेपर्यंत जास्त चालू आहे. म्हणजे जवळपास 100-150 रुपयांनी आज थोडंफार सरासरी भावात बदल मित्रांनो. हायेस्ट बाजारभाव आहे तेच आहे. आणि गोल्टीचे पण बाजारभाव मित्रांनो आहे ते चालू आहे जवळपास 500 रुपयापासून तर 1000 रुपयापर्यंत सुपर क्वालिटी गोल्टीला. आणि खादीचे बाजारभाव मित्रांनो 500, 700, 800 क्वालिटीनुसार चालू आहे. तुमच्याकडे कांदा बाजार हो काही निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आपल्या चॅनलला कनेक्ट राहा येणाऱ्या अपडेटसाठी. धन्यवाद.